सगळे एकत्र येऊन मोठ्या खेडीमठच्या वातावरणात पार पडले ना, त्याला भरून आलेलं आहे.
कर्णधार संदीप खाडे, अमरशक्ती क्रिकेट संघ आंबवली. Ajay Anil Tata batsman, best allrounder.
All the best Kiran Chavan आणि गोथल. अरे सुटलं, दादा दादा, बस बस बस.
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि सध्या गावाकडून मी आज चाललेलो आहे पनवेलला, कारण काम आहे माझं तिकडे. तर सकाळची वेळ आहे. इकडे बघा आई पण आहे. आईने काय बनवलं आहे?
आज मी घावणं बनवलं.
मी चाललो आहे पनवेलला.
पनवेलला.
तर आमच्या गावची टुर्नामेंट आहे. जायचं कारण हे आहे की टुर्नामेंट असतात आमच्या दरवर्षी, ह्या जानेवारी ते एप्रिलच्या मध्ये कधी पण होतात. तर ते ह्या वर्षी आहेत, गावच्या मंडळ्या ठेवल्या आहेत. तर मी चाललो आहे, त्यासाठी सकाळचा नाश्ता करूया घावण्याने चहाने, आणि नंतर निघायचं आहे.
चहा हो.
8 वाजता गाडी सोडणार. तर या इकडे बघा, मस्त घावणे आणि चहाचा बेत करून चालूया, लवकर निघूया. जास्त दिवस नाही, 2-3 दिवस फक्त राहून येणार आहे मी. <laughs> हो, तर गावाकडे सुद्धा बघूया, येणं होईल लवकर आणि तुम्हाला गावच्या व्हिडिओ लवकर बघायला मिळतील.
लवकरच येणार आहे.
घावण्याचा तुकडा आणि चहा एक नंबर. चलो बाय बाय.
बाय.
नाश्ता पाणी झालंय.
तुला घेऊन नाही येणार ना?
बाजूला आता बघूया, परीक्षा संपली तर घेऊन, नाही तर मग थोड्या दिवसानंतर येतील. तर आमच्या गावात लग्न वगैरे आहेत, नात्यातली पण लग्न आहेत. तर चला जातोय. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आता आमच्या पुढच्या म्हणजे इथे पाया पडायचं आहे, नंतर मग आमची गाडी आहे तिथे जाऊया. हो हो हो, गाडी 8 वाजता ना, ते 8:30 वाजायला आलेत. चला देवाचं दर्शन घेतलं कुळस्वामीचं आणि आमच्या कातळाच्या परिसरावर आलं. कातळाचा परिसर, तीच गाडी लागली असेल. आली रे आली, आमची गाडी आली मुंबई जायची. हे सगळे तिथे मला सामान आहेत, कडवे चवळी थोडेसे घ्यायचे आहेत. कडवे नाही घेतले, चवळीच घेतले. कडवे दोन दोन चार पाहिले असेल फक्त. हे बघा सामान नाहीच आहे गावावरून, सामान ठेवलं सगळ्यांच्या वरती.
ते पण येणार आहात, पनवेलला येणार आहात. कुठल्या गाडी?
कुठं
बॉम्बे में जा रहे भाई.
बाबा जा रहा है मैदान में,
ए, इधर खेकड़ा पकड़ के रुक गया.
कंटाळा आ गया.
हाँ, अभी खेकड़ा छोड़ के बॉम्बे जा रहा है.
चलो गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया मोरया.
चला.
गाणे बिणे लावून मानगावला पोचलोय. मानगावला आल्यानंतर हा इकडचा असा पेट्रोल पंप फेमस आहे. आमच्या गावच्या गाड्या सुटतात त्या इथे पेट्रोल भरतात नंतर पुढे जातात. कमल्या भाई. आणि उन्हातनं प्रवास होतोय आमचा. वाजले 12, 12चा ठोका झाला इकडे.
आता कुठे थांबा डायरेक्ट?
आता पनवेल.
काय म्हणता दादा?
जाऊया टुर्नामेंटला उद्या.
चला टुर्नामेंटला उद्याला गदलवायचे जरा तिकडे. आमच्या गावचा पोस्टाचा व्हिडिओ लागलाय. आलोय घरी, पोचलोय पनवेलला आणि आमची सगळी टीम, आमचे दादा सगळे काका वगैरे आलेले आहेत घरी. आणि यातले बरं सगळे पहिल्यांदा आले असतील ना. आणि छान वाटलं, मस्त चहा नाश्ता झालाय, गप्पा झाले. आमचे सरपंच साहेब <laughs> महेंद्र दादा आणि सगळे गावचे कमिटी मेंबर्स. आमच्या गावची टुर्नामेंट आहे, त्यासाठी आम्ही गाडी करून आलोय. उद्याला टुर्नामेंट असणार आहे, तर सगळे भेटणारच आहेत मैदानाला. पण आज पनवेलहून जाताना जे पुढे आले जाणार होते, म्हटलं चला आपल्या घरी जाऊन या मस्त. तर फ्रेश झाले, त्यांना ते जाणार आहेत पुढे. छान वाटलं ना?
Okay, thank you.
<laughs> परत लवकरच या.
चल परत येऊ.
Good morning.
Good morning.
Good morning.
Hello Prajnu, मस्त उठले सगळेजण. आम्ही काल थोडंसं मार्केटला पण गेलो होतो आणि घरी आमचे गावातली मंडळी आली होती, त्यामुळे नंतर संध्याकाळी जास्त काही शूट नाही केलं आहे आणि कामं पण होती केलेली.
हो. संध्याकाळ. हो. काय झाले ना.
तर आता सकाळची वेळ आहे, नेक्स्ट डे. आता आमच्या गावची टुर्नामेंट आहे, 10 वाजता सुरू होईल, 8 वाजता वगैरे सुरू होतं. पण आमच्या इथून ट्रेनने प्रवास करून मला जायचं आहे. तर बरेच जण नालासोपारा, विरार, पूर्ण मुंबईत होणारे सगळी माणसं आमची मैदानला येणार सगळी, म्हणजे जेंट्स पुरुष वगैरे सगळे. आणि तिथे पूर्ण दिवसभरात टुर्नामेंट असणार आहे. तर अण्णा मी चाललोय तिकडे, बघूया काय मजा येते तिकडे आणि कोण जिंकते ते बघायला मजा येणार आहे.
हो.
आणि आमच्या गावची ही टी शर्ट छापले बघा, दिसते का तुम्हाला?
आंबवलीकर.
आंबवलीकर अशी टी शर्ट दरवर्षी एक ते एक टी शर्ट असते, एक ते दोन टी शर्ट असतात शिमग्याला किंवा असं मे महिन्यात क्रिकेटची. तर ही टी शर्ट छापले, छान वाटते.
बरोबर.
आणि
हे दोघे कुठे चाललेत? येलो येलो घालून.
येलो येलो होऊन चालले तिकडे, बैठकीला चाललेत ना
बैठकीला. प्रांजू प्रज्ञा चाललेत बैठकीला.
झोपली. मस्त ब्रेड आणि बटर असं लावून छान मस्त टोस्ट बनतात ते, छान लागतो ते चहासोबत.
बटर.
तर हा नाश्ता होता आता. चला रिक्षा पकडून जाऊया.
कुठे स्टेशन ना?
हो, गर्दी झाली पटकन, ट्रेन फुल होते एकदम. नशीब मसा मिळालाय. 1.5 तासाचा प्रवास आहे. आम्ही पोचलोय छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला. 10:30 वाजून गेलेले आहेत, 10:45 व्हायला आलेत. चलो, बऱ्याच दिवसानंतर इकडे आलो मी. आणि इथूनच आपल्याला जायचं आहे ओव्हल मैदानला आणि तिकडे बरेच मंडळी आलेले असतील. पोहोचूया तिकडे, नंतर बघूया कसं काय टुर्नामेंट आहे.
येताना आम्ही मसाले पण आणलेत कुरिअर करण्यासाठी, म्हणजे खास करून हँड डिलिव्हरी येतोय. तर आपले कस्टमर कुठले, डोंबिवलीचे आहेत का? हो, डोंबिवली. डोंबिवलीवरून खास आणायला तिकडे आपल्याला आपले मसाले घ्यायला. इकडे दादा आलेत आपले मसाले घेण्यासाठी कल्याणवरून खास. त्यांचा एक मुलगा आहे छोटा. दादा, आपल्या अगोदर पण तुम्ही मसाले घेतलेले आहेत ना? 2-3 वर्ष कंटिन्यू आपले मसाले घेतात. Thank you so much, तुम्ही एवढ्या लांब आलात आणि भेट पण झाले, मस्त वाटलं. आणि राहायला तुम्ही कल्याणलाच असतात ना? वा. बाकी टेस्ट कशी वाटली आपल्या मसाल्याची? छान आहे ना? आणि नेहमी असते त्यांचे आणि जुने कस्टमर आहेत. <laughs> चला, पनवेल आले मागे ना, छान वाटलं भेटून.
पनवेलला आलेले.
चला, thank you. भेटू नक्की नक्की. Thank you. होय, चला bye.
तुमचा व्हिडिओ मी पाहतो.
<laughs> Thank you, thank you, thank you. आज सकाळपासून बरेच जण भेटले आम्हाला इकडे. कॅननची पावभाजी फेमस आहे इकडे आणि वडापाव पण मिळतात इकडे. हे पूर्ण खाऊची गल्लीच आहे इकडे पूर्ण पुढपर्यंत. लिंबू सरबत घेऊया, आपलं सँडविच बनतोय तोपर्यंत. इकडे मस्त कलिंगडाचं पण सरबत आहे, लस्सी पण मिळते इकडे. गारेगार प्या. नाश्ता झाला आणि आम्ही इथं चाललोय चालत. मुंबईची BST बस. पूर्वी सगळ्या मॅच आहे आझाद मैदानाला व्हायच्या. आझाद मैदानाला आता काही राहिलंच नाही मैदान, पूर्ण सगळं BMC आणि गव्हर्नमेंटने घेऊन टाकलंय. बाबळीचं झाड केवढं मोठं आहे आणि पूर्ण हा परिसर असा व्यापून घेतलाय. इकडे एक स्टेडियम आहे, बॉम्बे जिमखाना, आणि त्याचं मैदान आहे तिकडे. परिसर एकदम चकाचक आहे इकडचा. इकडचं वाटतं खरी मुंबई इकडे. आणि असा रस्ता इकडे पुढे गेलो की मेट्रो काळबादेवी गिरगाव जायला रस्ता आहे. बरेच दिवस ह्या साईडला शॉपिंग करायला नाही आलं. इकडचा काहीतरी व्हिडिओ करायला पाहिजे. फॅशन स्ट्रीट आता पण लोक येतात, पण एक टायमाला हे खूपच फेमस होतं. फायनली पोहोचतोय आम्ही आता इकडे ओव्हल मैदानमध्ये. आणि हा आतमधला परिसर, आमची भरपूर गावाले भेटले बाहेर आम्हाला गेटवरतीच. आणि आपला तंबू असेल इकडेच पुढे. आमच्या गावाला भेटतात सगळे हळूहळू आणि तंबूजवळ तर सगळे भरपूर जण असणार. तर चला जाऊया, भेटूया सगळ्यांना. लय मोठा मैदान आहे. पोहोचलोय आमच्या तंबूजवळ आणि मस्त ट्रॉफी बघा. आता सत्कार वगैरे होणार आहे. आणि गावावरून आलेले आमचे सगळे मेंबर्स कालचे सगळे भेटलेत आम्हाला इकडे. <laughs> प्रमुख पाहुणे आणि बरेच जण सकाळपासून येऊन गेले काही जण, कारण उद्घाटनाचा सामना होऊन गेलेला आहे. थोडासा उशीर झाला मला यायला. ट्रॉफी बघा.
आमच्या गावचे भरपूर सारे मंडळी आलेत आणि सगळे व्यवस्थापनामध्ये इकडे तिकडे आहेत. आमचे क्लासमेट रुपयाभाई, जयदू माली, फुल मजा ना. सगळे गावाला भेटतात ते एकदम असं वाटतं गावाला झालोय. आणि टी शर्ट बघा एकदम चमकते, एकदम भारी. अमरशक्ती क्रिकेट संघ. आणि आज पूर्ण संध्याकाळी 7 वाजणार आहेत, काय 8 पण वाजतील नाही, बघूया. आणि टीम किती झाल्यात आपल्याकडे? 32 टीम, 32 टीम आहेत. थोड्याशा नोंदणी कमी झालेल्या, पण इथे येऊन ऑन ग्राउंड जास्त झाल्यात नोंदणी. चला, आम्ही आता आमचे प्रमुख पाहुणे राजपुरे साहेबांना घ्यायला आलो होतो बाहेर आणि ते दापोलीला असतात. चला, पुढे काही प्रमुख पाहुणे तिकडे पण आलेत. आणि आमची व्यवस्थापन कमिटी, ग्रामस्थ मंडळ मुंबई आणि ग्रामीण दोन्ही सगळे आहेत. नवतरुण मंडळ कमिटी, क्रिकेट कमिटी सगळे एकत्र मिळून काम करतात.
हे बघा, दापोली तालुक्यामध्ये राजपुरे सरांचं शैक्षणिक क्षेत्रामध्ये फार मोठे योगदान आहे. रामराजे सारख्या कॉलेजची स्थापना करून बऱ्याचशा विद्यार्थ्यांना व्यावसायिक शिक्षणाची संधी उपलब्ध करून दिली साहेबांनी. एकदा जोरदार टाळ्या होऊन जातात.
आपल्या मुंबई मंडळाचे उपसेक्रेटरी, आंबोलीची शान आणि s for satish या चॅनलचे मालक सतीश प्रकाश रटाटे,
आंबोलीची शान, गावाला साता समुद्रा पार पोचवणारे, ते पण सांग.
गावाला साता समुद्रापार पोहोचवणारे आपले सतीश रटाटे यांचा सत्कार आपण करणार आहोत. मी आपल्या
ग्रामपंचायतीचे
ग्रामपंचायतचे सरपंच महेंद्र रटाटे यांना मी विनंती करतो की त्यांचा सत्कार करावा.
हे सगळ्यांनी टाळ्यांच्या कसा सत्कार करूया.
Thank you,
प्रत्येक जण प्रत्येकाच्या क्षेत्रामध्ये अग्रेसर असतो, तसा सतीश आपल्या गावाला साता समुद्रा पार पोहोचवतोय आणि तुम्ही क्रिकेटच्या माध्यमातून पोहोचवा.
thank you,
सगळ्यांच्या जागेवर योग्य आहात. फक्त ह्या युवकाचा सत्कार आपण टाळ्याच्या गजरात करूया.
thank you,
हे फोटो चांगला काढ आणि मला पण दे. हा, त्याचे autograph घ्यायसाठी लोक लाईन लावतात.
thank you, thank you,
आम्ही त्याच्यासोबत Photo, आम्ही सत्कार करताना किमान आमचा
thank you, thank you. आमचे सर्व नवतरुण, आमचे आंबोली ग्रामस्थ मंडळ, मुंबई मंडळ, सगळे नवतरुण सगळे एकत्र मिळून काम करतात.
अरे या, तात्या.
आमचं गाव जसं एकही आहे. मला वाटतं बऱ्याच वर्षानंतर आपली ही टुर्नामेंट आता मंडळातर्फे राबवलेली आहे आणि अतिशय उत्तम अशी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये टुर्नामेंट पार पडते. आमचे जुने खेळाडू पण आहेत सगळे, आमच्या आनंद काका वगैरे, आणि आपल्या संपूर्ण टीमला शुभेच्छा आमच्याकडून. Thank you. दुपारच्या वेळ झाले, वाजले दादा 1 वाजून गेलाय, 2 वाजायला आले, 2 वाजून गेलेत आणि राऊंड चालू आहे, दुसरा राऊंड चालू झालाय. घ्या कडा आहे देवनाथ दा. ए शकत झाले, एकटाच बस. हा.
उधर आ जाओ क्या?
टुर्नामेंटच्या दिवशी आमच्याकडे पाव आणि चिकन असतं सर, रस्ता बनवतात स्वतः घरी, म्हणजे आपले आमची टेस्ट भारी असते. दरवर्षी एक खायची मजाच वेगळी असते. पाव बी आहे अनलिमिटेड. संध्याकाळचे 5 वाजता आले तर आम्ही पूर्ण जवळजवळ 3-4 राऊंड झाले. आता क्वार्टर फायनल सुरू आहे आणि बरेच काही देणगीदार वगैरे आहेत ते आता आलेले आहेत आणि सत्कार त्यांचा सुरूच आहे. सो ती जबाबदारी कमिटी मेंबर्स आमचे सगळ्यांची आहे, तर मी ते करतोय. आणि आता थोडंसं पूर्ण मैदानमध्ये पूर्ण सगळं शांत झालं आहे, कारण कमीत कमी टीम राहिल्यात आता. आणि इकडे पूर्ण आता पारितोषिक रोख भरायची सुरुवात. हे पैसा मधून भरा बरोबर. नोटा एकदम नियोजन लय भारी आहे. संदीप भाऊ आपल्या कमिटीमधले सगळे यंगस्टर, हा कातलावरचे डॉन
आम्ही यांच्या घरी गेलेलो, इथे आम्ही आमच्या यांच्या घरी गेलेलो.
हे खास करून गावाहून आले त्यांचे प्रकाश बाबा, गाडीमधले आमचे पार्टनर. आणि चष्मा आलेले परत चष्मा घेतले FS ला, फॅशन स्ट्रीटला. आणि काय घेतलं, चड्डे शॉर्ट घेतले, शॉर्ट. आणि बाकी गावावरून काही मेंबर्स आलेत. तसे आम्ही पण गावावरून आलोय, पण गाव आणि मुंबई एकत्र आहे. आमचा मित्र खास करून वर्ग मित्र विजय भाई, मजा आली ना आज दिवस. म्हणजे हा एक दिवस असतो आमच्या वर्षातला, तेव्हा सगळेजण एकत्र येतात आणि भेटतात. असं मीटिंगला भेटतो, पण टुर्नामेंटची मजा वेगळी असते. चला फायनलला मजा येणार आहे, बघूया कोणाचं आहे. आपली टीम जिंकले ना, सेमीला गेले ना, सेमीला गेले. आमच्या दोन टीम आहेत, अ आणि ब. अ टीम सेमीला गेले.
मुंबई मंडळाचे विद्यमान अध्यक्ष रवी रटाडे यांचा 1 एप्रिलला बर्थडे झाला, तर त्यानिमित्ताने त्यांना एक सरप्राईज म्हणून आपण त्यांच्यासाठी केक आणलेला आहोत. सर्वांनी एकदा बोलायचं हॅपी.
आत्ताच एक झेल पकडला इकडे सेमीफायनल मॅच. तिकडे पण चिंचाळे, चिंचाळे कुठले आहे?
चिंचाळे आणि साखरे सेमीफायनल.
साखरी. ते लवकर होते मॅच, नाही तर कधी कधी 7, 6 वाजता, 6 वाजून जातात.
मस्त मस्त.
कितीला विनय? 22ला विनय. एक नंबर, मस्त बॉलिंग, बॉलिंग फिल्डिंग भारी. दोन दोन आले तरी भरपूर झाले. आणि हा पुढचा बॉल बघूया काय फेटवतोय. हा मस्त शॉट मारला ऑफला. अरे शिट यार, कॅच पकडले. सेकंड लास्ट बॉल आहे पहिल्या वरचा. अरे जबरदस्त मारलाय. जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. गेला फोर, मस्त, एक नंबर. ते बसला तर पुढचा इझी होईल आणखीन. हो कडक सिक्स, एक नंबर. एक सिक्स मारला पहिल्याच बॉलला सेकंड वरच्या. किती आहे बाई?
दुसरा बॉल. अब्बा परत एक गेला नाही, मस्त 2 रन. हो शॉट. अरे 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 सुटलाय. दादा दादा बस बस बस. Yes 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 yes. Semi final with फायनलला गेलं. जबरदस्त जबरदस्त जबरदस्त, एक नंबर एक नंबर, भारी. भर काढलं नाही. जबरदस्त, एक नंबर जबरदस्त. आमच्या गावची युथ टीम आहे पूर्ण सगळी. बरेच माणसं, बरेच मंडळी आलेली आहेत. ही सगळी मुंबईच्या ठिकाणी असतात, स्थायिक आहेत. कितीतरी माणसं आहेत आणि अजून अर्धी तिकडे त्या साईडला आहेत. हे सगळ्यांना जमावा इकडे, फोटो काढायचा आहे, ग्रुप फोटो काढायचा आहे, पटापट सगळे सगळे एकत्र जमा झाले. ए बसा बसा बसा, ए बसा. आंबवली संघाचा. चलो घेतो. सेमीफायनल मॅच मध्ये आमच्या टीमने फायनलला जायचा मान पटकावलाय आणि इकडे साक्री गावाने मला वाटतं फायनलला जायचं आहे बहुतेक. गेली ना, चालू आहे थोडी मॅच चालू आहे, शेवटचे बॉल बाकी आहेत काही, पण जाईल असं वाटतंय. साक्री जिंकली, साक्री जिंकली, फायनलला गेले. सेमीफायनल वरून फायनलला गेले. आज टफ मॅच होणार आहे आमची साक्री सोबत, तर मजा येणार आहे फायनल मॅच बघायला. आणि आजची मॅच मस्त झाली, म्हणजे काळोख नाही झालाय, उजेडात बघायला मजा येणार आहे. नाही तर संध्याकाळी 6:30-7 वाजता काळोख पडतो, तर मस्त मॅच बघायला मजा येणार आहे. आणि बाजूबाजूचे गाव आहेत, हा बाजूबाजूचे गाव आहेत, <laughs> सासरवाडे. <laughs> मी दोन्ही साईडला सपोर्ट आहे, <laughs> दोन्ही साईडला सपोर्ट आहे <laughs> आपलेच आहेत पंचक्रोशी. <laughs> मजा येणार आहे.
आमच्या मुंबई मंडळाचे ज्येष्ठ सल्लागार, सगळे वरिष्ठ मंडळी यांचा फोटो काढतो इकडे. फायनलची मॅच सुरू होते आता. आंबवली अ विरुद्ध साखरी आणि आमची संपूर्ण टीम पॅव्हेलियन मधून जाताना बॅकग्राऊंडला बघूया. आणि आमची अमरशक्ती क्रिकेट संघ,
कर्णधार संदीप खाडे, अमरशक्ती क्रिकेट संघ आंबवली. Ajay Anil Tata batsman. Vivek Ratate, Atish Ratate batsman. Jayesh Thackeray bowler. Bhushan Domle
all the best Sakhari team. ए टाळा किरण चव्हाण आणि विठ्ठल साखरी संघाचे ओपनर. मजा येणार आज बघायला फुल. ओ खतरनाक मारलाय 6. नाराजी पण आहे अजून आपल्याकडे बॅटिंग आहे. नाही हिटर आहेत ना ते पण. अरे यार शॉर्ट पीस टाकतोय. आता आमची बॅटिंग आले. साखरेची पहिली ओव्हर घेऊन येते. बघूया पहिला बॉल बघूया. ओ 4 रन, 4 रन, मस्त. प्रथम पारितोषिक विजेता संघ बहुतेक आता साखरीवरती शिक्कामोर्तब झालाय, कारण खूप स्कोर त्यांनी केलेला. चांगला प्रयत्न केला होता, परंतु हिटर आमचे स्टार्टिंगचे त्यांचे विकेट गेल्यामुळे आणि काही 2-3 प्लेअर नव्हते मेन जे ओपनिंगला असतात, आणि आमचे स्कोर पण खूप झालेले ना, त्यामुळे साखरी संघ जिंकलेला आहे. 2 नंबर आमच्या संघाने मारलाय, साखरी संघाने प्रथम पारितोषिक. आणि तृतीय आणि चतुर्थ आहे ना, याच्यासाठी टॉस उडवतोय आपण, कारण काळोख होईल लवकर, त्यामुळे टॉसच्या वरती आपण तृतीय आणि चतुर्थ काढणार आहोत. सेमीफायनलला हरलेल्या टीम.
या स्पर्धेसाठी बाहेरून मागवलेले काही अंपायर होते. त्याचप्रमाणे गावातील स्कोररची भूमिका निभावणाऱ्या सगळ्या टीमचा इकडे या ठिकाणी सत्कार करण्यात आला. नवनिर्वाचित कमिटीचे अध्यक्ष दर्शन धाडवेचा सुद्धा सत्कार करण्यात आला.
माजी कर्णधार आपला नितेश रटाडे, खास करून कमिटीमध्ये सदस्य येतो आणि प्रत्येक वेळेस त्याचं सहकार्य असतं आणि तो आपलं मनोगत व्यक्त करतोय.
स्वतःसाठी एकदा टाळ्या वाजवल्या पाहिजे, कारण की एवढी मोठी टुर्नामेंट आपण एवढ्या प्रत्येक मोठी टुर्नामेंट आणि एवढी गर्दी फक्त आपल्याच टुर्नामेंटला होते, म्हणून आपण आपली युनिटी किती आहे ती आपण नेहमीच दाखवतो. त्यासाठी एकदा प्रत्येकाच्या टाळ्या वाजवल्या पाहिजे. तसेच प्रत्येक देणगीदार अक्षरशः आंबोली गाव हा देणगीसाठीच प्रसिद्ध आहे असं तरी मला वाटतं. त्यामुळे प्रत्येक देणगीदारासाठी अक्षरशः मनापासून आभार. तसेच ही टुर्नामेंट अक्षरशः सगळ्यांनीच पूर्ण केली, सगळ्यांनीच, म्हणजे असं नाही की कुणी एकट्याने, पण खास म्हणजे असं म्हणायला गेलं ना तर फक्त सँडीचा बहुतेक असं ना 70 ते 80% सँडीने.
टाळ्या. इकडे एकत्र येऊन मोठ्या खेडीमठच्या वातावरणात पार पडले ना, त्याला भरून आलेलं आहे. छान छान. मी पुढे विनंती करतोय, संदीप खाडे आपल्या कमिटीचा तो एक सदस्य आहे आणि सगळे आपले नवतरुण एकत्र कसे येतील यासाठी तो प्रयत्न करतोय आणि त्यासाठी प्रयत्न करतात बाकीचे आपले त्यांना सहकार्य करणारे आपले आणि करणारा पण आहे, तो मनोगत व्यक्त करतोय.
कर्णधार पण आहे तो, तो मनोगत व्यक्त करेल.
विशेष आभार म्हणजे सगळ्यांची, सगळ्या देणगीदारांचं. आणि मला आता खरंच नित्याने माझ्या डोळ्यामध्ये पाणी आणलं अक्षरशः, कारण की सुरुवात फक्त आम्ही दोघांनीच केलेली, त्याच्यानंतर सर्वांचा हातभार लागला, एक क्रीडा कमिटी स्थापन झाली. त्याच्यानंतर गावावरून कोणताही मोठा कार्यक्रम असो, गावावरून आपल्या गावावरून 100% देणगीचं सहकार्य लाभतंच लाभतं. त्याच्यासाठी सर्व देणगीदारांचं मनपूर्वक आभार, धन्यवाद. असंच सपोर्ट करत राहा. कुणबी क्रीडा मंडणगड कुणबी क्रीडा कमिटी त्यांचा सुद्धा आभार. विशेष करून गावावरून आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचं, महिला मंडळ वनिताताई मांडवकर यांचं सुद्धा आभार.
हा मोसमच असा आहे, 18, 17, 15 टीम मिळतात. एक 32 संघ खेळवणारी मंडणगड तालुक्यातली ही आता लास्टच्या पिरियडला आणि ती शेवटपर्यंत पण ही एकच टुर्नामेंट असणार जे 32 संघ खेळले, अगदी व्यवस्थित खेळले. इतक्या उजेडात झालेली आतापर्यंतच्या इतिहासात पहिली मॅच आहे. त्याबद्दल खरं तर आंबवली ग्रामस्थ, आंबवली क्रिकेट संघाचे खूप मी अभिनंदन करतो आणि त्यांनी इतके चांगल्या प्रकारे मॅच खेळवल्या. अशाच यापुढे खेळत जा. बऱ्याच वर्षांतर तुमच्या एवढा क्राऊड बघतो, 8-10 टीम तुमच्या स्वतःच्याच आहेत, इतका क्राऊड आहे तुमचा. तर ते असंच तुम्ही एकत्र राहा आणि अशाच चांगल्या चांगल्या मॅचेस खेळवत राहा. धन्यवाद.
गावावरून आलेल्या आमच्या ग्रामीण मंडळाचे अध्यक्ष संतोष रटाटे यांनी सुद्धा आपलं मनोगत व्यक्त केलं. त्याचप्रमाणे आमच्या ग्रुप ग्रामपंचायत जावळेचे सरपंच महेंद्रजी रटाटे यांनी सुद्धा त्यांचं मनोगत व्यक्त केलं.
स्पर्धा म्हटल्यावर स्पर्धेला बक्षीस देणाऱ्यांचं प्रमाण असलं पाहिजे. आणि आज आमच्या गावात तुम्हाला आनंद होतो, ज्याच्याकडे गेलो तर कधी खाली हाताने आम्हाला पाठवलं नाही. आमच्या गावाचं हे वैशिष्ट्य आहे. जेव्हा जेव्हा एखाद्याकडे गेलो तर कधी असं आम्ही परत आलो ना, असंच आम्हाला देत राहो. आणि खरोखर आज जी आम्ही क्रीडा समिती स्थापन केली आंबवली ग्रामस्थांच्या वतीने, ज्या खेळाडूंना संधी पाहिजे त्यासाठी आम्ही एक क्रीडा समिती स्थापन केली गावात आणि त्यांच्या थ्रू सर्व खेळवलं जाणार आहे. खरोखर आज ही पहिली स्पर्धा त्यांच्या नियोजनाखाली होते. एकदम शिस्तबद्ध आणि ही स्पर्धा पार पाडली. प्रथम मी त्या सर्व क्रीडा जी कमिटी आहे त्यांचा मी आभार मानतो आणि धन्यवाद मानतो. त्यांनी एवढी अहोरात्र मेहनत केली, त्यांनी आठवड्यात नाही, जवळजवळ महिनाभरांचं त्यांचं प्लॅनिंग होतं आणि त्या कष्टाचं आज चीज झालं. आणि हे सामना खेळताना आज या स्पर्धेत साक्री संघ प्रथम क्रमांकाने पुढे आलेत आणि आंबवली संघ दुसऱ्या क्रमांकाने संघ पुढे आलेत. तरी दोन्ही संघांचं अभिनंदन करतो आणि सर्व या स्पर्धेला ज्या ज्या लोकांनी सहकार्य केलं, सर्वांचं सहकार्य लाभलं, त्या सर्व लोकांचं अभिनंदन करून थांबतो. जय हिंद.
खेळाच्या निमित्ताने मी सगळ्यांना एक छोटंसं मार्गदर्शन करणार आहे या तरुण मुलांना, की या निमित्तानं सगळ्यांनी एकत्र राहावं. खेळ फक्त खेळ म्हणून नाही, तर युनिटी म्हणून, एकता म्हणून सगळ्यांनी एकत्र राहावं. या निमित्ताने सगळ्यांनी एकमेकांना भेटावं, सुखदुःखात जसं भेटा तसं टीममध्ये टीमवर्क सगळ्यांनी राहावं. अजून एक सांगते, जी छोटी मुलं काही हुशार आहेत त्यांनी असं लोकल खेळता खेळता काही प्रोफेशनल करता येईल असं आईबाबांनी त्यांना पण मदत करावी. कारण पहिला सगळं आपल्याला काही मार्गदर्शन नव्हतं, पण आता काही मुलं चांगली खेळतात, त्यांनी जरा काही प्रोफेशनल ट्रेनिंग घेता आले तर ते सुद्धा ट्राय करावं. अजून तिसरी गोष्ट की असेच आपले काही संघ त्यांनी सगळे आयोजित करून असे कार्यक्रम करत राहावे आणि कधी काय लागलं तर आम्ही हमेशा पाठीशी आहोत आणि सगळ्यांनी आम्हाला हे बघायला आभार मानून.
धन्यवाद ताई.
अमर शक्ती क्रिकेट संघाचे माजी खेळाडू, त्याचप्रमाणे आमच्या मामा मंडळाचे अध्यक्ष यांनी सुद्धा भाषण केलं. आमच्या गावचे सुपुत्र अनिलजी रटाटे यांनी सुद्धा त्यांचं मनोगत व्यक्त केलं. माजी अध्यक्ष चंद्रकांत रटाटे यांनी सुद्धा त्यांचं मनोगत व्यक्त केलं.
चतुर्थ पारितोषिक आणि चषक विजयी संघ आहे चिंचाळी. मी विनंती करतो की त्यांनी पुढे यायचं आणि त्यांचा चषक आणि पारितोषिक या ठिकाणी घेऊन जायचं आहे. विनंती करतोय.
विजयी तृतीय आणि चतुर्थ क्रमांक पटकावणाऱ्या संघांना सुद्धा या ठिकाणी पारितोषिक वितरण करण्यात आलं. चिंचाळी आणि स्वामी समर्थ 11 संघाला हे पारितोषिक मिळालं.
आणि उत्कृष्ट फलंदाज, गोलंदाज आणि मालिकावीर या ठिकाणी शेवटचाच आपला फायनल आणि सेमीफायनलची जी मॅच झाली त्यामधून हे त्यांचा पूर्ण सगळं बघून आपण या ठिकाणी त्याचा काढलेले आहेत उत्कृष्ट गोलंदाज, फलंदाज. तर या ठिकाणी विजयी संघामधील किरण चव्हाण 26 रन केलेले आहेत, 2 चौकार आणि 3 षटकार मारलेले आहेत. उत्कृष्ट उत्कृष्ट गोलंदाज पण तोच आहे, उत्कृष्ट गोलंदाज पण किरण चव्हाण. एका ओव्हरमध्ये 6 रन. आपल्या मंडणगड तालुक्यातील अतिशय नावाजलेला खेळाडू हा किरण चव्हाण. अतिशय छान उत्कृष्ट खेळी खेळतो, ऑलराऊंडर आहे तो, बॉलिंग बॅटिंग सगळं करतो. त्याला शुभेच्छा.
स्पर्धेमध्ये पुढे उत्तम कामगिरी करणाऱ्या खेळाडूंचा सुद्धा सत्कार करण्यात आला. त्याचप्रमाणे द्वितीय पारितोषिक विजेता आमच्या गावचा अमरशक्ती क्रिकेट संघ, या संघातील सर्व खेळाडूंना पुढे येऊन आम्ही पारितोषिक वितरण केले. त्याचप्रमाणे त्यानंतर पुढे प्रथम क्रमांक पटकावलेला साखरी संघ, ज्योतिजी क्रिकेट संघ साखरी, आमच्या पंचक्रोशीतला नावाजलेला एक संघ आहे, त्यांना सुद्धा आमच्या मंडळातर्फे, कमिटीतर्फे बक्षीस देण्यात आला, रोख पारितोषिक आणि मोठंसं चषक. दरवर्षी या मोसमात होणारी क्रिकेट टुर्नामेंटची स्पर्धा या दिवसाची सगळेजण वाट बघत असतात. तो दिवस आला आणि स्पर्धासुद्धा संपन्न झाली. विजयी संघ घोषित झाले. त्यानंतर मग दिवस मावळला आणि आजचा दिवस खऱ्या अर्थाने टुर्नामेंटसाठी सार्थकी लागला आणि सगळेजण आपापल्या घरी निघाले.
चला आम्ही चाललोय मैदानात ना, रात्रीचे 7:30 वाजलेले आहेत. हे बघा, आणि काळोख झालाय, दरवेळेस असंच काळोख होतो <laughs> निघताना. आणि सगळेजण निरोप घेतला इथून आणि पारितोषिक वितरण करताना सगळ्यांचे मनोगत व्यक्त करताना खूप टाइम गेला. आणि दर टायमात असंच आहे, आमची मॅच अशी लवकर संपली पण नंतर खूप उशीर होतो या सगळ्या गोष्टी करायला. चलो घरी पोहोचूया पहिलं, 9 वाजतील, 9 सव्वा 9.
तर मंडळी पोचलेलं आहे घरी. बघितलं आजच्या या व्हिडिओमध्ये खास करून टुर्नामेंटचा हा व्हिडिओ होता आणि आमच्या गावाकडची टुर्नामेंट दरवर्षी असते. तर जल्लोष ह्यावेळेस जास्त होता, कारण आमच्या सगळी गावातली जी नवतरुण आहेत ती मंडळी आलेली, एक कमिटी नवीन स्थापन झाली, त्यामुळे आणखीन हुरूप होता. आणि आमचे ग्रामस्थ मंडळ, मुंबईचं मंडळ आहे, जे मुंबईला सगळे स्थायिक आहेत ते सगळे लोक येतात. आता ते काही जण कामानिमित्त असल्यामुळे नाही आलेत, पण बऱ्यापैकी लोकं आलेली, मला वाटतं 90% तरी लोकं मंडळी आलेली, जेंट्स पुरुष सगळे लोकं. तर खूप मजा आली या टुर्नामेंटला आणि खास करून गावावरून पण ह्या टायमाला असे मंडळी येत असतात. तर ही गावी होतं तर मी आलेलो आहे, 2 दिवस इकडे थांबणार आणि नंतर परत जायचं गावी. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तुमच्या गावाकडच्या पण अशा काही टुर्नामेंट होत असतील, त्या सगळ्या आठवणी तयार झाल्या असतील तर तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care, thank you so much, bye.